नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसे सगळे मस्त मजेत. तर आता आम्ही चाललो आहे जिंतीवरून बारामतीला. दुपारची वेळ झाली, उन्हाचा कडाडा झालाय, तरी पण आम्हाला बारामतीला जायचं कारण उद्या मला शूटिंग आहे. काय झालं बाबू, लागलं का? इकडं आता पूजा आली पिऊला घेऊन. काय ग पिऊ, तू अयो तुला यायचंय वय. आता आवरावरे करते पूजा, सगळं काय कपडे सामान विमान टाकते. आणि आता आम्ही निघतोय बारामतीला उन्हात तानाचंच, कारण उद्या शूटिंग लावायचंय आणि सगळे कलाकार आज येणार आहेत, प्रॅक्टिस करायची अजून बऱ्याच काय गोष्टी इथं. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण बारामतीला. पिहू बसली बा ड्रायव्हिंग सीट. ए पिवड्या हाय कर कॅमेराला, हाय हाय पिवड्या, हाय पिहू, हाय हाय, इथे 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 कॅमेराला हाय. हा नवीन गॉगल घेतलाय बघा सागरने, तर आता बघतो घालून कसा दिसतोय. असा दिसतोय अल्लू अर्जुन. कृष्णा इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून येला का पडचीला काय? सोड दरवाजा, सोड सोड. बघू इकडे बघू काय काय केलंय पुढं दाखव, पुढं हात दाखव कसं केलं तर. इकडे सगळं हात भरवलेत गारेगारने. सागरची मम्मी मामा काका वगैरे आलते, ते गेले. चला ते आमचा बोका कधी येतोय. पूजा चल की ग. नाचत होती काय पिवडे? पिवड्या नाचते काय?
ते गाणंच बंद झाले तर कशी नाचते.
बर चला दाजी, चला जाऊ का? येत आहे जाऊ का ग?
चालतंय चालतंय.
चला बाय बाय.
ए, ते हात हात लांब की.
काय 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 ए, मुक्याचा बाजार काय काय म्हणते काय माहिती.
ते गाणं लाव म्हणते.
हा लावतो बाबू.
ते कधी.
आता बारामतीमध्ये बघा एंट्री केली आहे मी आणि इकडं सगळे झोपल्यात. आणि सागर जागा झाला काय? इकडे पाठीमागे झोपल्यात काय? सगळे जागे झाले माझ्या आवाजाने. <laughs> उठले. आम्ही पोचलो एक किती चाळीस मिनिटामध्ये पोचलो. तर चला आता घरी जाऊ. लय ऊन आहे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो किती एक्केचाळीस आहे टेम्परेचर आहे बघा, एक्केचाळीस टेम्परेचर आहे उन्हाचा, खतरनाक आहे. फायनली पोचलो घरी. पिवळ्या उठलं का ग? झालं का जेवण? आपा
भाकर आणते.
काय केलंय कालवण? जेवायचं तुला कृष्णा? जा ना उन्हात तानाचं झोप जा मग. हा झोपाय नको, जेवाय नको, मग काय करायचंय? मोबाईल देऊ का? मग आल्याल्या पिवडी झोपली, नेमं डोळे उघडे ठेवूनच झोपली बाबू.
लगेच चालू झाला पूजाचा फोन तायला पोचली. आता काय कूलर लावलाय, निवांत पसारणार. आता थोडासा आराम करून झोपेतून उठलो मित्रांनो, तेव्हा जाऊन फ्रेश वाटायला लागले. आणि आता उद्याच्या शूटिंगची मला तयारी करायची. आज सगळे कलाकार येणार आहेत, तर एक कलाकार येणार आहे, तर मी त्याची ओळख पण करून देतो. कसं कॅरेक्टर आहे नक्कीच बघा तुम्ही. आणि आम्ही जिंतीला गेलतो तर आईने बघा घरी काय कार्यक्रम केलाय. अशा पापड्या काय ह्याला काय तयार केलंय काय माहिती. इकडे बाहेर पण केलंय, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा काय म्हणतात का पूजाला आई.
तांदळाच्या कुरवड्या.
आणि हे काय
काय माहिती हातात काय घातलंय.
<laughs> एवढे काय बाळ आहे? शाबून बटाट्याचं आहे का? काय म्हणते त्याला काय माहिती. तळाल्या भाला.
आत्यांनी गोल गोल घातले आणि मी लांबक्या लांबक्या काड्या घातल्यात अशा कुरकुर तळ्यावर कुरकुरीत लाग.
आई कुठे? आई कुठे?
आता खाली आहेत की.
वाम कुसकी घेतात आमच्या आपा. आये आयो इकडे नाही वाटत. कृष्णा आजी कुठे? आजी काय करते? काय करते काय? तुला असते की पूजाने?
आता मला तर नजर कळली ना, आली ना दुसरी दुसरी जरा.
अगं सगळे वैतागून आलते, झोपलो होतो आम्ही.
मी बाहेर बघते, पूजा कुठे गेली, पूजा कुठे गेली, कसं काय दिसणार, कसं दिसणार. ती म्हणली गेली वर.
काय बनवलंय?
अरे कुरवडे बनवल्या तांदळाच्या.
तांदळाच्या का?
हा, तांदळाच्या कुरवड्या बनवल्या आणि त्याच्या आधी अं, तसलं भाताचं खरवडं बनवतात का?
ती कसं बनवते ती एकदा मला सांग. मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल आईने ते कसं बनवलंय तर कमेंटमध्ये लिहा, आईने ती रेसिपी दाखवावी. तर आई तुमच्यासाठी स्पेशल परत अजून एकदा काहीतरी ते करेल.
मी किचन.
ए जेवायला दे काहीतरी केले का एवढ्या? काय काय
पिऊ का हे?
नको. फ्रीज मध्ये काय आहे? पाणी थंड नको. कृष्णा मागा लागू नको तुला, आता सांगतोय कुठं चालन कुठं चालन. सर मागा सोड ना बाबू, आऊ करू नको. अय तात्या दरवाजा लाव. नाही काय ना बाबा, काम धंदा बघू का नको का मागच येतो? कुठं येतो मी? जिथं याल तिथं. लाव दरवाजा. तर चला मित्रांनो, मी चाललोय विजय सरांच्या ऑफिसला, कारण उद्या शूटिंग लावायचं, त्याच्यासाठी उद्याचं प्लॅनिंग करायचं आहे. काय प्रॉपर्टी, ड्रेपरी, काय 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 सगळ्या गोष्टी लागतात, लोकेशन वगैरे सगळ्या गोष्टी बघायच्या आज. तर चला आपण जे कॅरेक्टर आणले ना हे बघा, भूषण तर हे आहे ते कॅरेक्टर. व्यवस्थित गाड्या मोडतील. या या या. कसं आहे कॅरेक्टर मित्रांनो बघा.
मला माहिती असते ब्लॉग शूट तुझं चालू असतं.
हा ना, बघितलं का याच्या अगोदर?
हा, म्हणजे एक दोनदा बघितलेलं आहे.
होय.
हा, सबस्क्राईब पण केलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, मला वाटलं नवीनच ओळखतोय का तुम्हाला.
नाही नाही नाही.
नाही. तर मित्रांनो आताच ऑफिस मधून घरी आलोय. उद्या शूटिंगची तयारी पूर्णपणे झाली आणि पिवडी आता झोपली आहे. आचू गुचू गुचू बाबू, केक खायचा नाही तुला? आता सागरचा बर्थडे छोटा मोठा सेलिब्रेट करायचा आहे. तर चला आता खाली केक वगैरे आलेला असेल तर आपण बर्थडे सेलिब्रेट करू. नंतर झोपायचं पण आणि सकाळी उठून लवकर शूटिंग पण करायचं. काय बाबू, काय तरी घाला तुला? कोणाचं आहे? तुझंच आहे की? पिहू भीती होय तू? पिहू भूषणला भीती. कसं आहे, ओके ना? कम्फर्टेबल ना सगळं?
एक नंबर, घरच्या सारखं आहे.
ओके चालेल चालेल. घरच्या सारखं समजायचं. जेवण कर मस्तपैकी, झोप, सकाळ शूटिंग जावा. आता पूजा ताट करायला लागले कारण आता ओवळायचंय. भूषण, माझी मम्मी एकुलती एक.
हो. हा.
आता इथं पूजेचं ताट केलंय पूजेने पूजाने. आता अरे बर्थडेचं गाणं लाव, तुझे देख के पहिली बार दिल धडकाय. बर्थडेचं गाणं लाव, बर्थडे बॉय. अयो पिवडे उठला, झोपेत आहे ते, झोपेत पिवड्या. कृष्णा उठला पण परत झोपला. कृष्णा उठ की बाबू. ओय पिवड्या.
D J Alpesh in the mix.
आलो बाबू.
गंध लावा, गंध लावा दाजीला, दाजीला गंध लावा, दाजीला गंध लावा, गंध लावा, गंध लावा.
एकात पाय हा दाजीला गण लावा.
हा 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 धर ही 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 धर.
ओके, लय भारी आमच्या पिवड्या. पिऊ हॅपी बर्थडे बाबू.
लावा दाजी कपडा. हा हा बस. हा
ती चिमटी धरते.
हा बस बस आता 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 ताटाला ताटाला धर.
बस बस, ताट घालशील फेकून.
हा, ताटाला धर.
हा तर चला आता मित्रांनो केक कापू आता cake. Happy birthday to you, happy birthday dear Krishna. आपला सागर.
स्टॉक मध्ये आले.
हम्म.
हम्म ते झालं, केक खाल्ल्यावर जेवत नाही माणूस.
आकाश.
तर चला मित्रांनो, बर्थडे केलाय छोटा मोठा, कारण दुपारी त्याचा चांगला बर्थडे केला होता गावाकडे जिंतीला सगळ्यांनी मिळून. तर आता इथं पण म्हणलं फॉर्मॅलिटीसाठी आपण इथं पण थोडासा एन्जॉय करावा, पण एन्जॉय करायला मूडच आहे नाही, तरी पण केक आणला, छोटासा कट केला आणि आज सगळ्यांचा बर्थडे झाला. उद्या जायचं शूटिंगला, त्याच्यामुळे लवकर झोपायचं आहे, जेवण करून झोपायचं आहे. तर चला रे सगळे जेवण करा, झोपा. पिऊ बाळा झोप बाबू, बाबू झोप झोप तू, तू नको टेन्शन घेऊ.
वरच्यांना हाक मारतो या जेवायला.
ए चला रे जेवायला, झोप बाबू इथं झोपा, सकाळी उठ लवकर, आम्हाला उठवा. Good night. चला तर मित्रांनो सर्वांना गुड नाईट.